छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरती दादर येथे मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्याकडून दीपोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि तो कार्यक्रम याच ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि काल रात्री मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली होती आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते इथे जे मोठ्या प्रमाणात जो कचरा साचला होता तो आता कचरा वेचत आहे. तुम्ही पाहू शकता इथे मोठ्या प्रमाणात ज्या बॅगा ज्या आहेत त्या इथे भरून ठेवण्यात आलेल्या आहे आणि काही जे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते अजूनही कचरा इथे उचलतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर रात्री उशिरा इथे पाऊस पडला आणि पाऊस पडल्याने काही जर भाग पाहायला गेला तर मोठ्या चिखलाचं साम्राज्य असेल किंवा पाणी काही ठिकाणी साचल्याचं चित्र सुद्धा इथं पाहायला मिळत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी मोठ्या प्रमाणात जे क्रिकेट प्रेमी जे आहेत ते या मैदानावरती क्रिकेटचा सराव करतानाचं चित्र इथे पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता लहानांपासून मोठी जी मुलं आहेत ते इथं खेळतानाचं आणि सराव करतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आज सुट्टीचा दिवस आहे आणि पूर्ण जे मैदान आहे ते मात्र तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात ही मुलं जी आहेत इथे दाखल झालेली आहेत आणि क्रिकेटचं जी मजा ते घेत आहेत. त्याचबरोबर आज रविवार आहे, रविवारच्या दिवशी या क्री मैदानावरती मोठ्या प्रमाणात तसं जर पाहायला गेलं तर मुलं असतील, क्रिकेट खेळणारे असतील किंवा व्यायाम करणारे जे असतील किंवा जी लोक जी तरुण जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सुद्धा या मैदानावरती वॉकिंग करायसाठी येत असतात आणि त्याच अनुषंगाने जर पाहायला गेलं तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात जी तरुण मुलं आहेत ही आज मात्र या रविवारच्या दिवशी इथे क्रिकेट खेळतानाचं चित्र पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णासह मी वैभव घाग, टीव्ही नाईन मराठी, दादर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.